नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये श्री गणेशाय नमहा हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वांची जुडी वाहतात यामुळे गणपती प्रसन्न होतो असे म्हणतात गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहाव्यात जसे की तीन पाच सात नऊ अशा दुर्व्यांची जोडी व्हावी अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती प्रसन्न होतो गणपतीला दुर्वा का वाहतात यामागे एक कथा आहे एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होतं यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यांतून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोल्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला लासुराने तांडव करण्यास सुरू केला त्याला समोर जे दिसेल ते खात सुटला अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले परंतु अन्लासूर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले तेव्हा अन्लासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना घेण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला तेच अनलासुराच्या हातातील बालगणपतीने प्रचंड रूप धारण केले आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेल तोपर्यंतच गजाननाने एक क्षणात अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून घेतले अनलासुराला गेल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी उपचार सुरू केले परंतु कशाचाही उपयोग होईना शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वाचे अत्यंत महत्त्व आहे गजाननाने म्हटले की ज्या दुर्वांमुळे माझ्या अंगाचा दाह शमला या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पापे नाहीसे होतील व्यक्तीला बुद्धिसिद्धी प्राप्त होईल यानंतर आनंदी होऊन यापुढे मला दुर्वार्पण करणाऱ्यास हजारो यज्ञ व्रते दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल असे वरदान गणेशाने दिले होते याच कारणाने दरवर्षी गणेशोत्सवात गणपतीला दुर्वा आवर्जून वाहिल्या जातात गणपतीला दुर्वा आणि लाल रंगाची फुलं आवडतात असं सांगितलं जातं त्यामुळे अशा फुलांना प्राधान्य द्यावे मात्र पूजेमध्ये नेहमीच त्या त्या ऋतूमध्ये मिळणाऱ्या फुलांचा विशेष सुगंधी वनस्पतींचा समावेश करण्यास सांगितला आहे त्यामुळे जी फुलं उपलब्ध असतील ती व्हावीत या ऋतूमध्ये आघाडा सर्वत्र मिळतो तो व्हावा प्रत्येक देवतेच्या काही संख्या आहेत जसे बारा रवी अकरा रुद्र म्हणजेच शंकर त्याप्रमाणे गणेशाची संख्या एकवीस आहे म्हणून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखविला जातो त्याप्रमाणे याच संख्येमुळे एकवीस दुर्वांची जुडी किंवा एकवीस पत्री वाहिल्या जातात धन्यवाद